नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खुशाल ना? तर स्वागत करते सोना मोळमच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे संडे, तुम्हाला तर माहितीच आहे संडेचा माझा हा व्लॉग असतोच. तर चला आज काय होतंय ते आपण बघूयात. पण त्याच्या आधी आपल्याला व्हिडिओमध्ये काहीतरी म्हणजे ग्रोथ करा करण्यासाठी मी कुठली तरी एक वस्तू घेतली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. तर चला आपण ती वस्तू पण बघूयात. थोडं थोडं आपण ग्रोथ करत जाऊयात. तर बघूया आपण ती वस्तू काय आहे ती. करावी लागेल, बघूयात आपण. ट्रायपॉड घेतलाय. हा बघा मंडळी, मी ट्रायपॉड लावून घेतलाय. अजून पण वरती करू शकते, त्याला इथे सेटिंग आहे. अजून क्लिप खोलले की अजून वरती होतो तो. तर मंडळी, आपल्या व्हिडिओची आताशी सुरुवात आहे. तर थोड्या थोड्या वस्तू आपण घेतच राहणार आहोत आपल्या व्हिडिओसाठी ज्या लागणार आहेत तर त्या. तर म्हटलं एका टायमाला मम्मी आणि मी व्हिडिओमध्ये म्हणजे मोबाईल पकड पकडायला कोण नसल्यामुळे मम्मी आणि मी एका टायमाला मो व्हिडिओमध्ये यायचं नाही. तर म्हटलं आपण ट्रायपॉड घेऊयात, म्हणजे इझी होईल व्हिडिओ बनवायला. आणि एक वेगळी अशी मजा आता व्हिडिओ करते, त्याच्यामुळे टाईम पण चांगला स्पेंड होतो आणि मजा पण येते. आठवणी तर साठून राहणारच आहेत माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुमच्यासाठी तुमचं मनोरंजन करण्यासाठी नवीन नवीन कंटेंट मी शोधतेच आहे. तर माझा फोकसच त्याकडे आहे की तुमचं चांगलं मनोरंजन होईल. तर मंडळी, आपण व्हिडिओ असे बनवत राहूयात. तुम्ही पण चांगला प्रतिसाद द्या, तर मला पण थोडा हुरूप येईल व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय ते. आज संडे आहे आणि अमावास्या बुधवारी येते, त्यामुळे आज आपली गटारी जास्त करून मुंबईकरांची संडेलाच असणार आहे, आजच असणार आहे. तर बघूया आज माझा काय मेनू आहे तो जेवणाचा. तर चला व्हिडिओ बघूयात आपण. तर मंडळी, आमचा मेनू आज डिसाईड झाला आहे काय करायचं आहे ते. तर आज आहे आमच्याकडे चिकन बिर्याणी, चिकनची ग्रेव्ही आणि चिकनच्या ग्रेव्हीसोबत कदाचित भाकरी असेल. मम्मी काय बनवणार आहे?
बघू काय काय बनवूया.
मम्मी बोलते बघू काय करूया. तर आपण आता बिर्याणी बनवूयात, चला. तर मंडळी, आपलं चिकन धुवून साफ करून झालेलं आहे. आपण आलं लसूण पेस्ट, मसाला वगैरे लावून ठेवूयात. मी ही रेसिपी अगोदर माझ्यामध्ये टाकली आहे, त्यामुळे काय मी ह्याची रेसिपीची व्हिडिओ नाही करत आहे. तर मी करून घेते पटापट बिर्याणी वगैरे आणि नंतर डिश दाखवते. तर मंडळी, बाकीची कामं तर होतच राहतील, तोपर्यंत आपण आपली व्हाईट ब्युटी साफ करून घेऊयात, तिला क्लीन करूयात. तर चला आपण आपला संडेचा तो एक टास्क पूर्ण करूयात.
तर आपली गाडी झाली आहे क्लीन करून, धुवून घेतली तिला, डस्ट भरपूर बसलेली त्याच्यावरती, तर लावूया तिला तिच्या जाग्यावरती. तर मंडळी माझं जेवण रेडी झालंय, तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. तर बघा, चिकनचा रस्सा, बिर्याणी, तांदळाची भाकरी, कांदा, लिंबू आणि कोतापुरी आंबा. या जेवायला. तर मंडळी गंमत अशी झाली की जेवल्यानंतर आम्ही गार झोपलो आणि डायरेक्ट सहा वाजता उठलो आणि त्यानंतर पाऊस पण होता, त्यामुळे काय मी व्हिडिओ शूट करत नाही बसली. तर दुपारचं जेवण आपलं रात्री असणार आहे आणि फक्त भाकऱ्या नवीन आपण बनवणार आहोत, त्यामुळे काय मी ती व्हिडिओ बनवत नाही. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आज बघितलात तर माझ्या व्हिडिओला बॅक म्युझिक नसेल, कारण का बॅक म्युझिकमुळे आपल्या व्हिडिओला कॉपीराईट पडतं, त्यामुळे मी कॉ बॅक म्युझिक नाही टाकलं आहे. तर आपले पुढचे व्हिडिओ नुसते आपले संडेच्या व्लॉगचे किंवा रेसिपीचे नसतील तर नवीन नवीन कंटेंट असतील, वेगळे असतील व्हिडिओ, तर नक्की व्हिडिओ बघत राहा. तर उद्या आहे एकादशी, तर सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटू पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. खायत राहा, सोयीन राहा.